हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की उद्या रंगपंचमी आहे आणि रंगपंचमीच्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची, काय उपाय करायचा आहे तर ते आपण पाहणार आहोत. तर श्री सद्गुरू चैतन्य कानिफनाथ महाराजांनी दहाव्या शतकात फाल्गुन वंदे रंगपंचमीला श्री क्षेत्र मढी येथे संजीवनी समाधी घेतली. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी देशभरातून लाखो भाविक नाथ समाधींचे दर्शन घ्यायला येतात. हजारो मानांच्या काठ्या वाजत गाजत कळशाला लावतात. मंदिरावर रेवड्यांची उधळण करतात. यावेळी डफ, ढोल, ताशांच्या गजरांनी व नाथांचा जय जयकारांनी सर्व परिसर अगदी दुमदुमून जातो. या पवित्र दिवशी भक्त देवघरातील नाथांचे सिद्ध तावीज भरून घेतात. नाथांना गलप, फुले, हार, डवना, अत्तर, गुलाबजल अर्पण करतात. तसेच नाथांना प्रिय असा मलिद्याचा नैवेद्य देखील दाखवतात. तर फाल्गुन वंद्य पंचमीला म्हणजे रंगपंचमीला मढीला कानिफनाथांची यात्रा भरते. तर या यात्रेला साधारणतः दहा ते वीस लाख भाविक महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात आदी प्रांतांमधून येत असतात. अठरा पगड जातीचे मढी हे पंढरपूर आहे. तर तेथे त्यांच्या भांडणाच्या न्यायनिवाडा होतो असं म्हटलं तरी चालेल. पाडव्याच्या आदल्या दिवशी फुलबागेतील बाजार प्रसिद्ध आहे आणि त्याचप्रमाणे वेगवेगळ्या जातीचे तिथं गाढवाचा बाजारही भरतो. मढीची रेवडी तर प्रत्येकांचीही आवडीची आहे. पाडव्याच्या पहाटे भक्तगण कावडीने पाणी आणून नाथांच्या समाधीला स्नान घालतात व धन्य होतात. कानिफनाथ महाराजांच्या संजीवनी समाधीला तेल लावणे हा पारंपरिक विधी मोठ्या भक्तिभावाने तेथे साजरा केला जातो, थोडक्यात संपन्न होतो. तत्पूर्वी ग्रामस्थांच्या व नाथभक्तांच्या उपस्थितीमध्ये नाथांच्या पादुकांचा जलाभिषेक करण्यात येतो. नंतर शंख, नगारा, वाद्यांच्या गजरात श्री कानिफनाथ महाराज महाराजांचा जय जयकार केला जातो. पारंपरिक पद्धतीने नाथांना तेल लावण्यात येते. यापूर्वीचे यापूर्वीचा हा महत्त्वाचा विधी मानला जातो. यात्रेपूर्वीचा हा अगदी महत्त्वाचा हे आहे विधी आहे. त्यानंतर तेल लागल्यानंतर गुढीपाडव्यापर्यंत मढी व निवडुंगे या गावांमध्ये विविध व्रतबंधने पाळली जातात. आणि फक्त मढी व निवडुंगे याच गावात नाही तर जी काही ठराविक आडनावे असतात त्यांना या देवाचे हे व्रत पाळावेच लागते. तर यात जसे काही शेतीचे कामे, विवाह, वास्तुशांती, मंगलकार्ये, गादी गादी व पलंगावर शयन न करणे, किंवा दाढी हजामत न करणे, नवीन कामास प्रारंभ न करणे, तसंच घरामध्ये प तळलेले पदार्थ न खाणे, म्हणजे खायचेच नाही तर आपल्या घरामध्ये तळायचे देखील नाही. हे कामे जे आहेत एवढे तर हे वर्ज्य केले जातात. तर ही खूप वर्षाची परंपरा आहे. सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन यात्रेची तयारी करावी ही त्यामागची भावना असते. नाथ संप्रदायाचे आद्यस्थान व भटक्यांची पंढरी म्हणून श्री क्षेत्र मढी येथील यात्रा राज्यात प्रसिद्ध आहे. या यात्रेत अठरा पगड जाती धर्मांच्या समाजाला मान दिला जातो. होळी ते गुढीपाडवा अशी पंधरा दिवस ही भव्य यात्रा असते. तर या रंगपंचमीच्या दिवशी इथे यात्रा भरलेली असते आणि अगदी खूप धूमधडाक्यात अशी यात्रा साजरी केली जाते. अगदी मोठ्या भक्तिभावाने इथे अगदी सर्व काही लांबून लांबून लोक इथे जमा होत असतात. तर रंगपंचमी सणाला खूप महत्त्व आहे. होळीनंतर हा सण मोठ्या उत्साहात मतलब साजरा केला जातो. असे मानले जाते की स्वर्गलोकातील सर्व देवी देवता पृथ्वीवर रंग उधळण्यासाठी येतात. तर या सणाला देवपंचमी किंवा श्रीपंचमी असेही संबोधले जाते. मथुरा वृंदावनमध्ये याच दिवशी होळी सणांची सांगता होते. तर रंगपंचमीला विविध रंग गुलालाची उधळण केली जाते. यामुळे देव प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. असे धार्मिक मान्यता आहे की रंगपंचमी आणि त्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत ते आपण पाहूया. असे मान्यता आहे की या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते निश्चित आपले पूर्ण होतात. तर सर्वात प्रथम म्हणजे रंगपंचमीचा मुहूर्त आपण म्हणजे पाहणार आहोत. तर यंदा रंगपंचमी उद्याच्याला म्हणजे तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी साजरी होणार आहे. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील पंचमी तिथी एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून वीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होईल. तर उदय तिथीनुसार तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रंगपंचमी साजरी होणार आहे. या दिवशी देवांसोबत होळी खेळण्याचा मुहूर्त सकाळी सात वाजून तर सेहेचाळीस सेहेचाळीस मिनिटे ते नऊ वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर रंगपंचमी या सणाला धर्मशास्त्रात अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी राधाने कृष्णासोबत होळी खेळली होती. या दिवशी हवेत गुलाल उधळला होता उधळला जातो. ज्याच्यावर अंगावर गुलाल पडतो त्याच्यावर देवी देवतांचा विशेष आशीर्वाद असतो अस असा मतलब समज आहे.
तर पौराणिक कथेनुसार रंगपंचमीच्या दिवशी श्रीकृष्ण आणि राधाने वृंदावनमध्ये होळी खेळली होती. या दिवशी पृथ्वीवर देव येऊन रंग गुलाल उधळून रंगोत्सव साजरा करतात. या दिवशी गुलाल उधळल्यानंतर ज्याच्या अंगावर पडतो त्याला देवी देवतांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो आणि या दिवशी देवांना गुलाल अर्पण केल्याने कुंड कुंडलीतील दोष दूर होतात. तर दुसऱ्या एका कथेत आलेल्या उल्लेखानुसार कामदेवाने महादेवांच्या तपश्चर्येत व्यत्यय आणला होता आणि शिव क्रोधित झाले होते. त्यानंतर महादेवाने कामदेवाला जेव्हा भस्म करून टाकले होते त्या या घटनेनंतर देवी रती आणि इतर देवतांनी कामदेवाला पुन्हा जिवंत करण्यासाठी महादेवाला साकडं घातलं होतं आणि महादेवाने कामदेवाला पुन्हा जिवंत केलं होतं. तर ती तिथी म्हणजेच रंगपंचमी. त्यानंतर सर्व देवी देवतांनी आनंदी होऊन रंगोत्सव साजरा केला होता. तर अशी मान्यता आहे. आणि या दिवशी या पंधरा दिवसामध्ये होळीपासून तर पाडव्यापर्यंत या पंधरा दिवसामध्ये देखील आपल्या नवनाथांच्या मढीला भरपूर असा यात्रेचा उत्सव साजरा असतो आणि भरपूर लांबून लोक येऊन या यात्रेला आपल्या देवाकडे साकडे घालतात. आपल्या जी जीवनामध्ये नकारात्मक शक्ती चालल्या येतात, ज्या काही अडचणी येतात त्याच्याविषयी देवाला साकडं घालतात आणि देव ते पूर्ण करत असतात. तर या दिवशी आपल्याला देखील काही उपाय करायचे आहेत आणि ते कोणते तर ते पाहूया. तर सर्वात प्रथम म्हणजे रंगपंचमीच्या दिवशी सूर्यदेवाला आपल्याला अर्घ्य द्यायचे आहे. असे केल्याने आर्थिक अडचणींपासून सुटका होते असे मानले जाते. त्यानंतर या दिवशी नारळावर रंग शिंपडून ते नारळ शिवमंदिरात अर्पण करायचं आहे. हा उपाय केल्याने मनातील आपल्या सगळी भीती नाहीशी होते. तर त्यानंतर रंगपंचमीच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात मसूर टाकून शिवलिंगाला अर्पण करायचे आहे. असे केल्याने शुभ फळ आपल्याला प्राप्त होते. त्यानंतर सर्व देवतांना गुलाल लावायचा आहे. असे केल्याने देवता आपल्यावरती प्रसन्न होते आणि याचा अर्थ असा होतो की आपण देवासंगती रंगपंचमी खेळलो आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.